दुष्काळ म्हणजे पाचवीला पुजलेला असं म्हटलं तर वावगं होणार नाही. असेच एक कथा श्री विजयकुमार पोपटराव शिंदे, मुक्काम पोस्ट भाडळी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील बोरवेल 600 फूटमधील पाणी कशा पद्धतीनं घेतले जात आहे याचे प्रात्यक्षिक तुम्ही पाहत आहात. बोरवेलमध्ये पाणी भरलं जात आहे आणि सध्या वायरीचं फिटिंग चालू आहे. वायरमॅन त्या पद्धतीनं. आणि आता सध्या आपण पाहत आहात की बोरवेलमध्ये सोडण्याची प्रक्रिया व त्याला विशिष्ट पद्धतीनं बांधलेलं आहे दोरीनं. त्याचे ठेवण वेगळ्या प्रकारचे असते. आता बोर आपण त्या बोरमध्ये सोडत आहोत. हळूहळू हळूहळू ती बोर हळूहळू खाली खाली जात आहे आणि अशा पद्धतीनं बांधलेले बोर वेगळ्या प्रकारे सोडले जाऊ शकते. याचे एक दृष्टिवंत उदाहरण असेच विद्यार्थी मुलं आपल्याला तुम्हाला रानामध्ये दिसतात आहात की कशा पद्धतीने. आणि हे शेवट बोर खाली पूर्ण सोडले गेलेले आहे. आता बटन टाकण्याच्या स्थितीमध्ये हे गट आणि या बोरवेलचे केल्यानंतर पूजन केलं जातं. असे एक विधी एक प्रकारचा असतो. तर आजूबाजूच्या बायका येऊन ते पूजन करत असतात. घरची मंडळी सगळी आहेत आणि बोरवेलचे पूजन केले जाते. नारळ खण नारळाने ओटी भरली जाते, परडी भर केली जाते आणि त्या बोरवेलची पूजा करून पाण्याचं जलपूजन केलं जात आहे. अशा पद्धतीने बोरचं पाणी आलेलं आहे. बघा, सुंदर सुटसुटीत असं दिसते आहे लाल भडक टपामध्ये. आणि ते पाण्याचे इकडं आणून आपल्याला आता ते बोरवेलच्या पाण्याचं पूजन केलं जाणार आहे. नरसोबा मांडून त्याची पूजा केली जाते. अशा आणि पाटीमध्ये पाणी ठेवून त्याच्यामध्ये आता कडबा टाकून त्याची परडी वेगळ्या पद्धतीने रोखून ते ठेवले जात आहे. अशा पद्धतीने गावाकडील विविध रूपातील कार्यक्रम चालू आहे. हे शिंदे काका दिसतात तुम्हाला की जेणेकरून ह्या पद्धतीने चालू.